काय होतं ना की आपल्या काही चुका आपल्याला खूप भोवतात. म्हणजे आपलं नशीब आपण घडवतो हे म्हणतात ते तितकंच खरं आहे. कारण आपल्या नशिबाची सांगड घालण्यासाठी आपण अनेक पराकाष्ठेचे प्रयत्न करतच असतो आणि कायम करतो. पण आपण नेमकी कुठल्या ठिकाणी चुकतो आणि कुठे आपण काय केलं पाहिजे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येत नाहीत. साधारणतः त्या लक्षात यायला पाहिजेत पण त्या येत नाहीत. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ खास त्यावर बनलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी MysticaalErra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्स अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ कायम पाहत असाल. तर मंडळी, एक लक्षात घ्या की आपलं दुर्दैव कसं चालू होतं आणि आपण जे करणार असतो त्या गोष्टींना आपण कुठे सावरलं पाहिजे, कुठे सांभाळलं पाहिजे, कुठे आपल्या स्वतःला अडवलं पाहिजे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला समजलं पाहिजे. आता एक माझा याच्या पहिले एक व्हिडिओ आला होता की जेव्हा आपण आपल्या सर्कलमध्ये आपल्या फ्रेंड्सबरोबर, आपल्या कॉलिग्सबरोबर, आपल्या नातेवाईकांबरोबर एखाद्या गोष्टी चर्चेमध्ये आणतो किंवा आपण बोलतो किंवा त्या आपल्याला त्यांचे काही चॅलेंजेस किंवा प्रॉब्लेम्स सांगतात आणि ते प्रॉब्लेम्स आपण रस्त्याने जात चालता चालता फोनवर आणखीन कुणाशी तरी डिस्कस करतो, त्याच्यानंतर आपण घरी आल्यानंतर घरच्यांशी डिस्कस करतो. अशा बऱ्याच व्यक्ती आहेत की ह्या सगळ्या गोष्टी त्या रीतसर करतात, म्हणजे प्रामाणिकपणे करतात आणि त्याची गरज नसते. ॲक्च्युली होतं कसं की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीशी या गोष्टी करता, म्हणजे त्यांचं बोललेलं तुम्ही ऐकलत ना, तर तुम्ही तिथे ते सोडून द्यायचं असतं. पण तुम्ही काय करता, त्यालाच बरोबर कॅरी करता. म्हणजे तुम्ही फोनवर पण सांगता, हिच्याबरोबर बघ ना असं झालं तसं झालं, बापरे कसं सहन करते काय वगैरे, हे तुम्ही चर्चेत आणता. सेकंड थिंग, तुम्ही घरी आल्यावर पण आपल्या घरामध्ये आपल्या जोडीदाराला हे सगळं सांगत बसता, जे गरजेचं नसतं. याने काय होतं, तुम्ही नको ती एनर्जी कनेक्ट करता स्वतःला. कनेक्ट करणं म्हणजे काय, म्हणजे नेगेटिव्ह एनर्जीला तुम्ही कनेक्ट झालात. ओके, नेगेटिव्ह एनर्जीला तुम्ही कनेक्ट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तिथे हा येतो की कुठेतरी तुम्ही म्हणजे सगळं चांगलं चाललेलं असताना ना तुम्ही स्वतःच्या दुर्दैवामध्ये म्हणते तुमच्या स्वतःचं दुर्दैव आपण कसं ओढवून घेतो ना, इथे हे खूप शाश्वतपणे सांगितलं गेलेलं आहे की अशा गोष्टींना जिथे ऐकलं ना तिथेच सोडावं, ते बरोबर कॅरी करू नये, ते बरोबर घेऊन फिरू नये. आपलं जे भाग्य देवाने बनवलं आहे, आपण म्हणतो नेहमी की भगवंतानी जे नशिबात दिले तेच आपल्याला मिळणार आहे, पण तसं नाही आहे. भगवंतानी नशिबात तुम्हाला दिलेलंच आहे, भरपूर दिलेलं आहे, पण भगवंतानी तुमच्या नशिबामध्ये जेव्हा लिहिलं गेलेलं तुमचं नशीब आहे ना, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गाळलेल्या जागा सोडलेल्या आहेत आणि त्या जागांमध्ये भगवंताची इच्छा आहे की त्या फील तुम्ही करा.
म्हणजे ते फिल इन the blanks जे आहेत ना, ते तुम्हाला फील करायचे आहेत. आणि त्यासाठी ह्या पूर्ण पृथ्वीवर ना मंदिरं आहेत, होम हवन आहेत, बरोबर, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याने तुम्ही तुमचं आयुष्य सुकर, सोयीचं आणि छान बनवू शकता. पण आपण अडकतो कुठे? नको त्या गोष्टींमध्ये. जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला की आपण अडकतो नेगेटिव्हिटीमध्ये, म्हणजे हिचं असं, तिचं तसं, तिला एवढा त्रास, तिला तेवढा त्रास. हे बघा, त्रास प्रत्येकाला आहे, पण प्रत्येकाच्या त्रासाचं स्वरूप वेगळं आहे. प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत, त्याचे स्वरूप वेगळं आहे. काही जण सुखी आहेत, काही जण दुःखी आहेत, पण सुखाच्या दुःखाच्या प्रत्येकाच्या व्याख्या वेगवेगळ्या आहेत. सो तुमची व्याख्या काय आहे ना, हे जर जाणून घ्यायचं असेल ना, तर एक निवांत, एक शांत जागा पहा, त्या जागेवर बसा आणि मस्तपैकी त्या जागेवर बसून ना तुम्ही स्वतःमध्ये ही गोष्ट तयार करा की बाबा माझ्या मनामध्ये मला काय पाहिजे हे तुम्हाला समजतंय का, आधी ते पहा. जे तुम्ही जगता आहात ते किती व्यवस्थित आहे, किंवा तुम्हाला ह्या तुमच्या जीवनाकडनं काय अपेक्षा आहेत, तुम्हाला तुमच्या आसपासच्या लोकांकडनं काय अपेक्षा आहेत, हे जाणणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आत्मपरीक्षण करताना काय असतं की स्वतःला काय हवे, स्वतःचं कुठे चुकतं, मी दुसऱ्यांसाठी काही केलंय का, किंवा दुसऱ्यांनी माझ्यासाठी काय केलंय, किंवा मी इतरांसाठी काय करू शकतो, मला अजून आयुष्यात काय करायचं, माझं ते प्लॅनिंग तयार आहे का, माझा रोडमॅप तयार आहे का, माझे अजून किती गोल्स असे आहेत जे मला अचीव करायचे आहेत, मला अनेक गोष्टी करायच्या आहेत आणि ज्या मी आजही नाही केलेल्या आहेत. मग सुरू करा ते करण्यासाठी. लोकांचे प्रॉब्लेम्स ऐकण्यामध्ये ना वेळ वाया घालवू नका, कारण त्यांचे प्रॉब्लेम्स ते चर्चेतच राहणार आहेत. जर त्यांना ते सॉल्व्ह करायचे असते ना, तर त्यांनी ती चर्चा केली नसती त्या प्रॉब्लेमची. लोकं अशी असतात ना की प्रॉब्लेमला इतके चघळतात ना, जशी गाय आहे ना आपलं तोंड सतत चालवते पहा, ती खातच राहते, रवंथ करते, रवंथ करते ना, तसं लोकांचं आहे. ते प्रॉब्लेमला ना रवंथ करून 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 त्या प्रॉब्लेमला मल्टिप्लाय करतात. म्हणजे जर त्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनवर जर त्यांनी विचार केला, सोल्युशन काढलं ना, तर त्यांचा प्रॉब्लेम आयुष्यातनंच निघून जाईल. कारण जिथे प्रॉब्लेम आहे तिथे सोल्युशन आहे. पण त्याच प्रॉब्लेमला ते सतत रवंथ करत बसतात आणि त्याला मल्टिप्लाय करतात, मल्टिप्लाय करतात आणि प्रॉब्लेम्स वाढवतात. तर मला इतकंच सांगायचं आहे की जेव्हा प्रॉब्लेम्स वाढतात ना, त्या क्षणाला समजून घ्यायचं असतं की काहीतरी चुकतंय, कुठेतरी चुकतंय आणि त्या क्षणाला त्याचा विचार करायला लागायचा. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे की रस्त्याने चालता चालता आपण एक लहान मूल भीक मागते किंवा एक म्हातारी बाई भीक मागते किंवा बिचारी म्हातारी बाई बसलेली आहे, तुम्ही हवे तर जाऊन मदत करा, काहीही करा, पण त्या लोकांशी इतके कनेक्ट होऊ नका की ते डोक्यामध्ये त्यांचे विचार करत करत तुम्ही घरी याल. इतके कनेक्ट राहू नका. म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुमचं नशीब तुम्ही घडवू शकता आणि ते घडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा खंबीरपणा, तुमचा आत्मविश्वास, तुमची विचारांची चालना, तुमचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन.
तुम्ही कुठल्या एनर्जीला कनेक्ट होता तेही फार महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये लाईट असते, पण त्याच्यामध्ये कायम दोन वायर असतात, एक नेगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. त्याच्यामध्ये एक वायर अशी असते ना की ज्याने तुम्हाला शॉक बसू नये म्हणून ती वायर त्याच्यामध्ये खास दिलेली असते. आणि त्याच्यासाठी ना एक कायम लक्षात ठेवायचं की आपण जितकं नेगेटिव्ह गोष्टींमध्ये अडकू ना, ती नेगेटिव्हिटी आपल्या आपल्या आयुष्याला, आपल्या विचारांना, प्रत्येक गोष्टीला खात राहते आणि आपल्याला ते नको आहे. कारण आपल्याला पॉझिटिव्हिटीमध्ये जितकं तुम्ही जगाल ना, तितक्या पॉझिटिव्ह गोष्टी निसर्गातनं तुमच्याकडे येतील, नेचरमधनं तुमच्याकडे यायला गोष्टींना वेळ लागणार नाही. पण तुम्हाला त्यासाठी स्वतःमध्ये इतकी पॉझिटिव्हिटी तयार करायला पाहिजे, प्रचंड पॉझिटिव्हिटी तयार करायला पाहिजे. तुमचे शब्द पण पॉझिटिव्ह आले पाहिजेत. कायम शब्दांना पॉझिटिव्हिटीमध्ये ठेवा. काही लोकं असतात ना, त्यांना नुसतं तुम्ही साधं जरी विचारलं ना की कसे आहात, काय सांगू ताई, एवढा प्रॉब्लेम तेवढा प्रॉब्लेम, असं तसं, असं झालं तसं झालं, अशा लोकांना अजिबात जास्त ऐकू नका. मी तर म्हणते त्यांच्याशी फोनवर बोलू पण नका, कारण ते प्रॉब्लेमच्या व्यतिरिक्त काहीच बोलत नाहीत. तुम्ही त्यांच्यासमोर जर इतरांविषयी काही एखाद्याचं नाव जरी काढलं ना, लगेच ते त्या व्यक्तीला पण नावं ठेवणं चालू करतात. तर अशी लोकं आपल्याला आपल्या आयुष्यात नको आहेत, लक्षात घ्या. अशी लोकं आपल्या आसपासही नको आहेत. आणि गरज पडलीच तर त्या लोकांशी मेसेजमध्ये बोला, पण जे सतत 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 प्रॉब्लेम्सवर बोलतात ना, त्यांच्याशी जास्त करून चर्चा करू नये. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप खूप बेसिक मुद्दा आहे की तुमच्या आयुष्याला म्हणजे दुर्दैव आपण कसं खेचतो ना, तिथे हे उदाहरण मी दिलेलं आहे. म्हणजे दुर्दैव अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्याकडे खेचलं जातं. दुसऱ्याने दिलेले कपडे जेव्हा आपण घालतो, पण ते कुठल्या व्यक्तीचे कपडे आपण घातलेत, ठीक आहे आपल्या जवळच्या व्यक्तीचे असेल, पण त्या जवळच्या व्यक्तीचं आयुष्य सुखाचं आहे का, किती प्रॉब्लेममध्ये आहे तेही पहा. एखादी व्यक्ती तुम्हाला गिफ्ट करते, पण जर गिफ्ट करणारी व्यक्ती ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये असेल आणि तिने कसं तरी करून काटकसर करून तुम्हाला गिफ्ट दिलेलं असेल, तेही तुम्हाला हे होईल ना की बाबा तिने काटकसर करून दिलेलं आहे. ते आधी तर तुमच्या डोक्यात राहील की तिने काटकसर करून दिले, बिचारीने एवढं माझ्यासाठी केलं वगैरे, हे आधी तुम्ही सतत विचार करत बसाल. ते विचार करून करून तुम्ही तिची काटकसर अजून वाढवाल. म्हणजे मी मगाशीच सांगितलं की मल्टिपल प्रॉब्लेम करता तुम्ही विचार करून करून. सो तर ते वाढवू नका, तिथे ते शांत करा डोक्याला लगेच. आणि तिने दिले तिला thanks म्हणा, आनंदाने ते सगळं वापरा. आपण एखाद्याकडनं गिफ्ट घेतो ना, त्या क्षणाला त्याला काहीतरी 10-11 रुपये त्याच्या हातामध्ये ठेवायचे. कुठलंही गिफ्ट आहे ना, कधी असं घेऊ नये डायरेक्ट की ती एनर्जी आपल्याशी कनेक्ट राहील. त्यामुळे प्रत्येक वेळी आहे ना, काही ना काही कोणाच्या घरी जाऊन पटकन काही खाणं वगैरे हे पण टाळा, कारण बरेचदा असं होतं की नको ती एनर्जीच मागे लागते. बघा, सगळा खेळ एनर्जीचा आहे. तुम्ही जितकं तुमच्या एनर्जीला साफ, क्लिअर आणि मस्त ठेवाल, पॉझिटिव्ह ठेवाल ना, तितकी तुमच्या आयुष्याची एनर्जी तुम्हाला मदत करेल. आणि जितकं तुम्ही तुमच्या एनर्जीला नेगेटिव्हिटीमध्ये ढकलाल ना, तेवढी तुमच्या आयुष्याची एनर्जी खराब होऊन जाईल.
आणि प्रत्येक वेळी नशीब आपलं आपणच घडवतो हे कायम लक्षात ठेवा. आणि नशीब घडवण्यासाठी तुम्हाला मी एक आज खूप सुंदर असा उपाय देणार आहे की तुम्ही तो नक्की करा. काही वेळेस असं होतं की एखाद्या खूप पैसेवाल्या माणसाकडे पण खूपदा पर्समध्ये पैसे नसतात किंवा त्याच्या अकाउंटला पैसे नसतात. याचा अर्थ तो गरीब होतो का? तर नाही. याचा अर्थ असा असतो की त्याचे एक्सपेन्सेस भरपूर असतात, त्याचे सेव्हिंग्स पण त्याचे व्यवस्थित होतात, फक्त त्याला खर्चायला त्याच्याकडे पैसा नसतो. याचा अर्थ तो व्यवस्थित आहे, स्टेबल आहे, स्टेबॅलिटी त्याच्याकडे आहे, त्याला फायनान्शियली फ्रीडम आहे, पण वायफळ खर्च करायला त्याच्याकडे पैसा नाही आणि नसावा पण. इतरांना मदत करण्यासाठी जर तुम्हीच ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये असाल ना तर इतरांना मदत करू नये. स्पष्ट मत आहे माझं. तुम्ही प्रॉब्लेममध्ये असाल आणि जाऊन तुम्ही देवाच्या मंदिरामध्ये, आपल्या देवळात जाऊन तुम्ही चाराटाणे टाकणार, तेही करू नका. तिथे जाताना भले तुम्ही घरातनं काहीतरी बनवून त्या देवाला नैवेद्य न्या, पण तुम्ही कर्जामध्ये आहात आणि तिथे जाऊन तुम्ही पैशांचं दानबिन करत असाल तर प्लीज ते बंद करा, प्लीज बंद करा. कारण काय होतं ना, खूपदा काही गोष्टी ना आपल्या आवाक्या बाहेर असतात, त्या करू नये. उगाच ओढून ताणून उगाच कसलाही आव आणू नये. त्याच्यामुळे जे कराल ते फार विचार करून करा. आयुष्यामध्ये जितकं कमी बोलाल ना तितके जिंकाल. सगळ्यात महत्त्वाचं असतं तुम्ही करता ते प्लॅनिंग इतरांना सांगू नका, कारण जेव्हा तुम्ही प्लॅनिंग सांगता त्या क्षणापासून तुमचं तुम्ही केलेलं प्लॅनिंग थांबलेलं असतं, पण तुम्हाला ते कळत नाही. तुम्हाला वाटतं हे पुढे का जात नाही आहे माझं प्लॅनिंग, मी इतके वेळा प्लॅनिंग करतो, मी इतके वेळा सगळं हे करतो आणि माझं कामच होत नाही. कारण तुम्ही इतरांना ते सांगता, मग तुम्ही तुमच्या ते घरातल्या लोकांना सांगता, मग तुम्ही मित्रांना सांगता, अनेक ठिकाणी त्याची चर्चा होते आणि तो प्रॉब्लेम क्रिएट होतो. त्यामुळे प्लॅनिंग कधीच कुणाला सांगू नका. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि छान उपाय मी तुम्हाला सांगतेय, जो तुम्हाला तुमचं आयुष्य बदलण्यासाठी बरीच कारणं मी दिली आहेत की तिथे तुम्हाला स्वतःला सावरायचं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त एक अशी प्रोसेस आहे जर ती तुम्ही रोज केलीत तर तुम्हालाही लक्षात येईल की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय काय वेचलत आणि काय काय तुम्ही ठेवून दिलत. म्हणजे जे आपल्याला नको आहे ते आपण घेतच नाही कधी, पण जे आपल्याला हवे आहे ना त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. जे आपल्याला हवे आहे ते कसं मिळवता येईल ना त्याचा विचार करा. दिवसभरामध्ये ही एक वेगळी छान प्रोसेस आहे. दिवसभरामध्ये तुम्ही जे काही जगला, तो दिवस जो तुम्ही जगलेले आहात ना, तर त्या दिवसामध्ये कुठल्या क्षणाने तुम्हाला आनंद दिला, कुठला असा तो क्षण होता किंवा कुठला असा तो मिनिट होता किंवा कुठला असा तो एक तास होता जिथे तुम्ही छान राहिला, जिथे तुमच्या मनाला एक वेगळं फिलिंग आलं, तिथे तुम्हाला वेगळं काहीतरी करावंसं वाटलं किंवा तिथे तुम्हाला आनंद मिळाला.
ते रोज डायरीत लिहायला लागा. रोज डायरीत लिहा आणि रोज एक अफर्मेशन्स आपल्या डायरीत लिहिणं चालू करा. रोज ते अफर्मेशन्स लिहायचं, तो क्षण त्या डायरीमध्ये लिहायचा आणि रोज रात्री झोपण्याच्या आधी त्या डायरीवर मेडिटेशन करायचं आणि जे तुम्ही लिहिलेलं आहे ना ते व्हिज्युअलाइज करायचं, म्हणजे ते नजरेसमोर पाहायचं की आपण सुखात आहोत, जे काही तुम्ही लिहिलंय. म्हणजे प्रत्येकाची व्याख्या वेगळी आहे सुखाची, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं. तुमची जी व्याख्या असेल त्या व्याख्येने तुम्ही तुमचं अफर्मेशन लिहायचं पण आणि व्हिज्युअलाइज पण करायचं. आणि ही इतकी सुंदर प्रोसेस आहे. आणि जे तुम्ही लिहिता ना, ते अफर्मेशन जे टाकता, जे तुम्ही व्हिज्युअलाइज करता ना, ते युनिवर्सला मागायला शिका. तुमच्या आयुष्यामध्ये युनिवर्सचं स्वागत करा. मी अंजली नक्षत्र, मी एक लाईफ कोच पण आहे, मी Spiritualcounsellor पण आहे, मी स्पिरिच्युअल गुरु पण आहे. मी अनेक मोडॅलिटी करते, पण पॉझिटिव्हिटीची जी ही काही संज्ञा आहे, मी तुम्हाला जी सांगती आहे ना, ही पूर्वापार चालत आलेली आहे. असं नाही आहे की अंजली नक्षत्रनी आणली आहे, ती पूर्वापार चालत आलेली आहे आणि पूर्वापार चालत येऊन अनेकांनी त्याचा फायदा उचलला आहे. तर मला वाटतं माझ्या या लाडक्या व्ह्युअर्सनीही त्याचा फायदा उचलावा, कारण हे निसर्ग आपल्याला देत असतो पण आपल्याला घेता येत नाही. जर तुम्ही निसर्गाला व्यवस्थित पाहाल ना तर तुमच्याही लक्षात येईल की झाडाला फळ लागतं, टवटवीत असतं तोपर्यंत झाडही त्याला सांभाळतं, पण ज्या क्षणाला ते फळ सडतं तेव्हा झाड त्याला खाली टाकून देतं. बरोबर? हे निसर्गाकडनं शिकण्यासारखं आहे. त्यासाठी मी सांगते की नेगेटिव्हिटी जर आपल्या डोक्यामध्ये असेल, नेगेटिव्हिटी जर आपल्या मनामध्ये असेल ना, तर तिला टाकून द्या. आणि कशी टाकायची तिला, तर जे काही तुमच्या डोक्यात नेगेटिव्ह आहे ते एका पेपरवर ब्लू पेननी लिहा किंवा काळ्या पेननी लिहा आणि त्याला जाळून टाका. आणि ही प्रोसेस तुम्ही महिन्यातनं एकदा तरी नक्की करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यामधली नेगेटिव्हिटी कशी फटाफट दूर होते ती. पण हे करणं गरजेचं आहे. ताई सांगतायत म्हणून मी ऐकते, ऐकायला छान वाटतं, ताई खूप छान बोलतात, मान्य आहेत, अगदी तुमच्या मनापासून आभार आहेत सगळ्यांचे, तुम्ही कौतुक करता, पण हे तुम्ही केलं पाहिजेत ना, म्हणून या ताई छान बोलतात. कारण मला वाटतं माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनी, लाडक्या व्ह्युअर्सनी ना ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत जे ताई सांगतात, आणि मी खरंच पोट तिडकीने सांगते, तुम्ही ते करत जा. तर मंडळी, ह्या छोट्या छोट्या प्रोसेस आहेत आणि खूप सुंदर एक्सरसाइज आहेत ह्या, नक्की करत जा. पॉझिटिव्ह पुस्तकं वाचा, मोटिवेशनल पुस्तकं वाचा आणि जर काही अडलं नडलं तर मला कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्यावर पुन्हा एक छान व्हिडिओ बनवेल, स्पेसिफिक एक विषय घेऊन बनवेल. तर मंडळी, हा व्हिडिओ ना अशा अनेक लोकांना या व्हिडिओची गरज आहे, तर प्लीज हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ माझा पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचेल. दुसरी गोष्ट, याच नावाने, MysticaalErra नावानेच माझं जे इन्स्टाचं चॅनल आहे ना, इन्स्टा पेज आहे ना, ते प्लीज फॉलो करा आणि फेसबुक पेज आहे तेही फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल तर तुम्ही करतच आहात फॉलो. वेबसाईट आहे माझी, ज्यांना काही प्रोडक्ट्स हवे असतील प्लीज त्यांनी तिथे व्हिजिट करावे. तर मंडळी, हा व्हिडिओ जो मी बनवला आहे ना, खूप विचार करून बनवलेला आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही आहे आणि मला वाटतं त्यातून त्यांनी बाहेर पडावं. तर आपण पुन्हा लवकर भेटणार आहोत आणि खूप छान विषय घेऊन भेटणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कुठला विषय हवा या ताईंकडनं, जे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर पुन्हा लवकर भेटण्यासाठी टाटा बाय बाय तर करावंच लागेल. तर चलो पुन्हा लवकर भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.